सर्वांना नमस्कार. आज आपण स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थ्यांचे promotion कशा पद्धतीने करायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम स्टुडंट पोर्टल हे सर्च करावे. सर्वात वरच्या बाजूला स्टुडंट पोर्टल ही साईट आलेली आहे. त्याला टच केल्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवरील खालच्या बाजूला जाऊन क्लोज या बटनाला टच करावा. यानंतर या ठिकाणी आपला लॉग इन ID व पासवर्ड टाकून कॅप्चा ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने भरून घ्यावा. त्यानंतर खालच्या बाजूला लॉग इन आहे, या लॉग इन बटनाला टच करावे. जेव्हा आपण या बटनाला टच करतो तेव्हा आपणासमोर एक स्क्रीन येते. यानंतर सर्वप्रथम वरच्या बाजूला जे तीन टिंब आहेत त्या तीन टिंबांना आपण टच करणार आहोत. त्याला टच केल्यानंतर आपणास या ठिकाणी हे डेस्कटॉप साईट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली स्क्रीन ही कम्प्युटरप्रमाणे दिसणार आहे. यामध्येच डाव्या बाजूला मेनू हे बटन आहे. या बटनाला आपण या ठिकाणी टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर आपणासमोर एक विंडो ओपन होते. यामध्ये first standard to 8 standard promotion याला टच करायचं आहे. यामधील जे 3 नंबरची विंडो आहे यामध्ये जी विद्यार्थी संख्या आहे म्हणजे स्टुडंट काउंट त्याला टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर खालच्या बाजूला जे सर्व विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी आपणास दिसतात. यामध्येच उजव्या बाजूला जे आहे तेथे प्रगत सर्व विद्यार्थी आहेत का ते पाहावे आणि त्यानंतर खालच्या बाजूला जे promotion बटन आहे त्या लाल बटनाला आपण टच करणार आहोत. जेव्हा या लाल बटनाला आपण टच करतो त्यावेळेस विद्यार्थ्यांचे पुढील इयत्तेमध्ये promotion झालेले असते आणि हे विद्यार्थी दुसऱ्या कॉलममधून तिसऱ्या कॉलममध्ये म्हणजे 2024-25च्या पटसंख्येमध्ये हे विद्यार्थी दिसतात. आपल्या शाळेचा जो शेवटचा वर्ग आहे, माझ्या शाळेचा इयत्ता चौथीचा वर्ग आहे, या वर्गाचे जेव्हा मी promotion करतो तेव्हा ते विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये दिसणार आहेत. तेही डाव्या बाजूला म्हणजेच पहिल्या कॉलममध्ये ते सर्व विद्यार्थी दिसणार आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व इयत्तांचे promotion केले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.